त्या ठिकाणी जर तुम्ही ट्रीटमेंट केली नाही तर अनेक वेळेला तुम्ही कितीही काढा फॅट, ते पुन्हा जैसे थे परिस्थिती होते. म्हणजे एक एक्झाम्पल आम्ही देतो की छत गळत असेल तर किती वेळा तुम्ही जमीन पुसाल?
पुन्हा ते ओलं होणार.
हां, एक दिवस तुम्हाला छत नीट केलं पाहिजे तर ती जमीन पुन्हा गळणार नाही. तर अशा पद्धतीनं जेव्हा हे कळलं त्यावेळेला सुदैवानी ज्यांना ओबेसिटी सर्जरीचे फादर म्हटलं जातं, ज्यांनी या विषयामध्ये अत्यंत सखोल संशोधन केलेलं आहे, असे डॉक्टर निकोलास कोपिनारू म्हणून होते. ते आत्ता गेले 2 वर्षापूर्वी एक्सपायर झाले. पण त्या सरांकडे इटलीमध्ये युनिव्हर्सिटी ऑफ जिनोआ म्हणून आहे, त्यांच्याकडनं म्हणजे डायरेक्ट पायोनियर माणसाकडनं या विषयातल्या शिक्षण घेण्याचं भाग्य मला मिळालं आणि त्याच्यामुळे ह्या विषयाकडे बघण्याचा कम्प्लीट पर्स्पेक्टिव्ह बदलला. म्हणजे आधी जी समजूत होती की लठ्ठ माणसं खूप खातात <clears throat> आणि त्यांना समजतच नाही की असं करू नये,
आहार खूप जास्त असतो अशी एक समज
किंवा त्यांना स्वतःचा कंट्रोल नसतो. त्या समजुतीपासनं ते या समजुतीपर्यंत मी आले की आपल्या शरीरामधल्या पेशींना ताकद वापरण्याची क्षमता जेव्हा कमी होते त्यावेळेला त्या उपाशी राहतात आणि इकडे मात्र ताकदीचा वाढत जातो स्टोरेज, जो की टॉक्सिसिटीमध्ये कन्वर्ट होतो.